ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. पती आणि पत्नी यांच्यामधले संबंध चांगले असायला हवं, पण बऱ्याच वेळा काय होतं की बायको काय म्हणते, नवऱ्याच्या घरच्यांनी तिच्या घरी यायचं नाही आणि तिच्या घरचे कधी आले ते चालेल, हे बरोबर नाही ना. आणि आपल्याकडे असं होतंय, आपली बायको तिच्या घरचे नातेवाईक, आई वडील भाऊ बहीण सगळ्यांना आपल्या घरात आणून ठेवते, पण आपलं एकही तिच्या घरात आलेलं चालत नाही. ही क्रूरता आहे. कलकत्ता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भट्टाचार्य आणि उदय कुमार यांनी याबाबत एक निर्णय दिलेला आहे. काय झालं, पती आणि पत्नीचं दोन हजार पंधराला लग्न झालं होतं. पती शासकीय कर्मचारी होता, त्याला शासकीय बंगला मिळाला होता. आणि मग पत्नी तिच्या पहिले आईला बोलायची, वडिलांना बोलायची, भावांना बोलायची, ते सगळे राहायला यायचे, खायचे प्यायचे, मस्त मजा करायची. कधी कधी तर असं व्हायचं, तो नवरा म्हणजे पती घरी नसेल, कुठे बाहेरगावी गेला तर ती तिच्या घरच्यांना बिनबोभाट बोलायची, फुल एन्जॉय करायचे सगळे. आणि दोघंही घरी नसताना तिच्या घरचे ते यायला लागले. साधे नाही, दोन दोन महिने राहायचे. काही आहे का नाही? ही क्रूरता आहे ना, विचार करायला पाहिजे. आपल्या बी घरी काय होतं, बऱ्याच वेळा बायको तिच्या नातेवाईकाला एकदा आणते, दोनदा आणते, मुक्कामी ठेवते. अहो, त्यांनी तर तीन महिने तिच्या आई वडिलांना मुक्कामी ठेवलं होतं, पोसलं त्यांना, पण तिची अपेक्षा वाढत गेली. म्हणजे फार जुने नातेवाईक, दूरचे नातेवाईक सगळ्यांना आणायला लागली. तो सगळा बंगला तिच्या नातेवाईकांनी भरलेला असायचा कंटिन्यू. सरकारी बंगला होता, पण खाय प्यायचा खर्च करायला लागायचा. आणि मग त्या काय व्हायचं, बिचारा तो पती, त्याला झोपायला जागा बी नसायची, त्याच्या बेडवर झोपत जायची. इतके हाल व्हायचे त्याचे, इतके हाल नको ना करायला. मग तो कंटाळा, त्यांनी बायकोला सांगितलं, तू हे थोडं कमी कर, निदान माझा बेडरूम तरी माझ्याकरता मोकळा असो. नाही ऐकलं. मग हे प्रकरण डिस्ट्रिक्ट कोर्टापर्यंत गेलं, हायकोर्टापर्यंत गेलं. हायकोर्टाने विचार केला, कारण हायकोर्टाचे बंगले असतात, त्यांनाही तो प्रॉब्लेम बहुत येत असावा. मग त्यांनी विचार केला आणि त्या पतीने जे डायव्हर्स पिटिशन केलं होतं ते मंजूर केलं. कारण किती छोटं आहे, असं काही नाही की त्याला क्रुएल्टी पाहिजे काय पाहिजे, पण ही क्रुएल्टी म्हणजे ट्रीट केली त्यांनी. पत्नीने तिच्या घरच्या नातेवाईकांना कायमस्वरूपी पतीच्या घरी नवरा बायकोंकडे आणणं आणि त्याच्याकडे राहायला अनेक दिवस ठेवणं हा त्यांना ट्रबल होतो, त्रास होतो. ही क्रूरता आहे. या क्रूरतेच्या ग्राउंडवर कोलकाता हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे पतीच्या बाजूने, त्याला फारकत देऊन टाकले. आपल्या घरी असं होतं, आपण काळजी घ्या. तो कोलकाता हायकोर्टाचा भट्टाचार्य आणि उदय कुमार यांचा निकाल आहे. धन्यवाद.
दारुड्यांच्या नेमक्या मागण्या काय होत्या पाहूया. दारुडा या शब्दावर बंदी आणा, मद्यप्रिय शब्द वापरा. मद्यप्रेमींसाठी विमा योजना लागू करा. मद्यपींच्या मुलांना मोफत शिक्षण द्या. मद्य विक्रीतून येणाऱ्या नफ्यातून दहा टक्के अनुदान मंजूर करा. मद्यपींसाठी विशेष भवनाची उभारणी करा. एकतीस डिसेंबरला मद्यप्रिय दिवस घोषित करा. मद्यप्रेमींवर गुन्हे दाखल करू नका. बारमध्येच झोपण्यासाठी व्यवस्था करा. मद्यपींचं आरोग्य सांभाळण्यासाठी आरोग्य विभाग स्थापित करा. गरीब मद्यपींना आवास योजना मंजूर करा.
अशा विविध मागण्यांसाठी मद्यपींनी हे आंदोलन केलं.
ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनात मद्यपींचे हे आंदोलन झालं. या आंदोलनाची कर्नाटकच्या कामगार मंत्र्यांनी देखील दखल घेतली, त्यामुळे या आंदोलनाची सर्वत्र चर्चा झाली. आता यापुढे कर्नाटक सरकार मद्यपींच्या या मागण्यांचं काय करतं याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, बेळगाव.